India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून शिव मार्केट परिसरातील उमेदमल ज्वेलर्स तसेच कैलास हॉटेल्स यांच्या माध्यमातून विनापरवानगी जुन्या बांधकामावर चढवण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याबाबतची मागणी अर्जाद्वारे अंबरनाथ नगरपालिका प्रशासन तसेच तहसीलदार प्रांत तथा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आली असून सदर अनधिकृत बांधकामाबाबतचे फोटो देखील समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून सदर अर्जासोबत संबंधित तत्सम अधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहेत. तसेच पालिका प्रशासनाकडे वारंवार अर्ज करून देखील सदर अनधिकृत बांधकामावर कोणतीही कारवाई न झाल्याने संबंधित क्षेत्रीय अधिकारी तसेच सदर दुकानदारांमध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचा देखील त्यांनी संशय सदर अर्जाद्वारे नमूद केला आहे. तसेच रहदारीच्या रस्त्यालगत असणाऱ्या सदर कैलास हॉटेल्स तसेच उमेदमल ज्वेलर्स यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विनापरवानगी जुन्या बांधकामावर अनधिकृत बांधकामामुळे रहदारीच्या सदर परिसरात सदर स्ट्रक्चर कोसळल्यास मोठी जीवितहानी होण्याची शक्यता देखील समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून संबंधित विभागाकडे करण्यात आलेल्या अर्जाच्या माध्यमातून करण्यात आली असून एखादी जीवितहानी झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासन घेणार का, असा उद्विग्न सवाल देखील समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून सदर अर्जाद्वारे प्रशासनाकडे करण्यात आला आहे. तसेच पालिका प्रशासनाकडे सदर अनधिकृत बांधकामाबाबत वेळोवेळी तक्रारी अर्ज करून देखील सदर अनधिकृत बांधकामास हेतू पुरस्कार अभय देणाऱ्या पालिका प्रशासनाकडील काही आजी माजी अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याबाबतची मागणी समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून सदर अर्जाद्वारे करण्यात आली आहे. तसेच पालिका प्रशासनाकडून उमेदमल ज्वेलर्स तथा कैलास हॉटेल्स यांच्या माध्यमातून विनापरवानगी बांधकाम करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावर यथायोग्य कारवाई न झाल्यास प्रसंगी न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असल्याचा इशारा देखील समाजसेवक फारुख गुलामपीर शेख यांच्या माध्यमातून प्रशासनाला देण्यात आला आहे. Bureau report, India Times News.